नमस्कार सगळ्यांना, स्वागत आहे तुमचं नवीन व्लॉगमध्ये. तर आजच्या व्लॉगमध्ये आपण सगळ्यात महत्त्वाचं बघणार आहोत की दवाखाने आत्ता सध्या बंद आहेत आणि लहान मुलांना काय औषधोपचार करायचं हे देखील माहीत नाही आहे. तर काय करायचं ते मी तुम्हाला घरगुती टिप्स सांगते. तर माझं पण लहान मूल आहे आणि मी ह्या होम रेमेडीज मी माझ्या स्वतःच्या बाळाला देखील वापरते म्हणून मी तुम्हाला सांगणार आहे. तर व्हिडिओ त्यासाठी शेवटपर्यंत नक्की पहा. तसंच शरयूने सगळ्यात आनंदाची बातमी म्हणजे शरयूने चालायला सुरुवात केलेली आहे. ती धरून धरून चालत होती कशाला तर कशाला तर खरं आज काल तिने सगळं न सोडता म्हणजे न धरता असं सगळं चालत आली ती समोर माझ्या आणि छान वाटलं बाळाला चालायला लागले आमच्या. आणि आता पाय यायला त्यामुळे बघूया कशी धावपळ होते माझी. तर त्यासाठी व्हिडिओ शेवटपर्यंत नक्की पहा, काय काय बघायला मिळते बघूया चला व्हिडिओमध्ये आपण.
तर आत्ता ती वर्षाची झालेली आहे. वर्ष होऊन अजून दहा दिवस झालेले आहेत. तर चालायला यायला लागलेलं आहे हिला, या अशी चालायला लागलेली आहे, खूप छान वाटते. तर मस्त वाटायला लागलेलं आहे. तिचा आगाऊपणा तर भरपूर आहे पहिल्यापासून. ती चालायला लागली खरं किती किती नखरं करायला लागली बघा.
हा सगळा असा पसारा पडला आहे सगळीकडे आणि उद्या येणार आहेत पाहुणे घरात. ही सगळी साफसफाई करायची आहे, सगळी म्हणजे सगळी साफसफाई करायची आहे. तर ही शरयू अशी आगाऊपणा करते सारखा, तर हिला सारखं ओढायचं आणि हा सगळा पसारा उचलायचा आहे, मला नीट ठेवायचा आहे. कसा ठेवणार, तर चला ठेवूया आपण पसारा, काय हरकत नाही. तर हा सगळा पसारा पडला आहे ते पहिला कवर करते, कारण का काय होतं तर प्रत्येक वेळेस असं सगळं काय होतं तर शरयूची खेळणी झाली आहेत भरपूर, त्यामुळं प्रत्येक वेळेस असं ठेवता येत नाही मला. आणि तुम्ही समजू शकताय की कसं असतं लहान मुलांचं. तर मला ही खेळणी पटपट आता आवरायचं आहे, हे सगळं त्यांच्या कामाचं सामान आहे, सगळं अस्ताव्यस्त.
आता कपाट लावून झालेलं आहे आणि हे सगळं सामान मी टाकलेलं आहे, कचरा आहे हा. आणि आता लोटून काढूया, मस्त झाडून काढूया हा आणि छान वाटणे मग खोलीत. कपाट पुसून स्वच्छ तिथं लावलेलं आहे सगळं सामान. तर मी झाडू मारून घेते.
आता सगळ्या खोलीतलं असं क्लीन करते पहिल्यांदा आणि मग तुमच्यासोबत जरासा वेळ स्पेंड करेन. तर ही झाली माझी खोली, चकाचक झालेली आहे आमची खोली. तर अशा अजून भरपूर खोल्या आहेत, दोन चार खोल्या आहेत. तर असं छान असा एवढा कचरा निघाला आहे. कचरा म्हणजे असा आहे की ते बाद झालेल्या वस्तू आहेत, काय काय जुन्या बांगड्या ते ना असं सगळं काढलेलं आहे. जे औषधं झाले ते एक्सपायर ती काढलेले आहेत. आणि ते सगळं क्रीम ते होत्या थंडीच्या दिवसात आणलेल्या मागच्या वर्षीच्या, ते शरीरच्या ह्याच्यातून ठेवायचं झालं नाही मला, त्यामुळे मी ते काढलेलं आहे, आज काढलं ते. तर असू दे, कशाच तर निमित्तानं स्वच्छ तर झालं. संडे होता म्हटलं आज वेळ असा घालूया. आजचा दिवस पूर्ण क्लिनिंग करण्यात जाणार आहे. तर चला भेटू लवकरच.
तर होम रेमेडीज काय सांगणार आहे तर मी तुम्हाला, तर एकांड आणि ज्येष्ठमध तुम्ही ऐकला असाल, आयुर्वेदिक दुकानात मिळतंच किंवा आपण बाळाच्या गुट्टीला वापरतो. तर एकांड काय करायचं, एकांड जे असतं ते घ्यायचं, थोडंसं गरम पाणी करून घ्या, उकळलेलं पाणी घ्या शक्यतो करून, आणि एक चमचाभर किंवा अर्धा चमचा पाणी घ्या आणि ते एकांड जे असतं ते उगळा सरफेसवरती, गोल सरफेसवरती किंवा प्लेन सरफेसवरती उगळा, जेणेकरून त्यातील रस बाहेर येईल. आणि जे एकांडचा जो रस उगळलेला असतो तो वाटीत घ्यायचा आणि थोडासा कोमट करायचा आणि जो कोमटच रस असतो तो कोमट असतो एकदम, तर तो एकांडचा रस असतो तो बाळाच्या ह्या आपण कपाळावरती लावू शकतो आणि या नाकावरती लावायचा, छातींना लावून घ्यायचा, बाळाच्या छातीला लावा आणि तळपायांना लावा, जेणेकरून सर्दी कमी होते. तसंच काय करायचं आहे, खोकला जर येत असेल बाळाला तर जे ज्येष्ठमध काडी असते ते एकदा नाही तर दोनदाच घासायचं, त्यातून एक थेंब नाही तर दोन थेंबच असा निघाला पाहिजे, तो देखील गरम पाण्यात उकळायचा आणि दोन थेंब असं ते बाळाला जे चाटण असतं ते चाटवायचं जिभेला, जेणेकरून खोकला येणार नाही. आणखीन काय उपाय करू शकतो तर जे सर्दी असेल तर ओवा आणि लसूण एका कॉटनच्या कपड्यात घ्यायचं आणि ते दोन्ही घालायचं एकात आणि तवा गरम करायचा आणि ते गटुळं असतं ते आपण केलेलं तयार, ते गरम करून घ्यायचं आणि लहान मुलांना छातीला, पाठीला आणि कपाळाला त्यानं शेक द्यायचा. शेक द्यायचा म्हणजे भाजवायचं नाही, शेक द्यायचा म्हणजे थोडंसं कोमट करायचं, आपल्या गालाला ते लावून बघायचं जास्त गरम झाले का, आणि मगच ते बाळाच्या छातीला आणि डोक्याला लावायचं. हे तुम्ही सर्व उपाय करू शकता. तर आजचा व्हिडिओ लहान आहे, तर माहिती खूप छान आहे आणि तुम्ही समजून घ्या. तर उद्याचं मी दाखवेनच रक्षाबंधनला मी काय काय करते. तर तोपर्यंत भेटूया पुढच्या व्लॉगमध्ये. तोपर्यंत बाय बाय.
शरयूची धडपड चालू आहेच अजून आणि चालण्याचा प्रयत्न पण चालू आहे, चालतीये मस्त. आणि बघा कसा वाटला व्हिडिओ, माहिती छान होती. आणि चॅनलला सबस्क्राईब केला नसाल तर चॅनलला नक्की सबस्क्राईब करा. पुन्हा भेटूया पुढच्या व्लॉगमध्ये.